सोहमच्या बागेत एक छानसं बेलाचं झाड आहे, म्हणजे बेलाची फळं देणारं. आणि एकदा आजीनी बघितलं की त्याच्यावर मोठं मधमाशांचं पोळं लटकत होतं. मग आजीला आठवलं, आधी पण तिने बघितलं होतं लोक पोळ्यातलं मध कसं काढतात. पोळ्याच्या जवळ मोठा धूर करायचा आणि तो सुद्धा रॉकेलच्या कपड्याला पेटवून त्या रॉकेलच्या घाण वासानी आणि धुरानी मधमाशा मरतात, कुणी पळून जातात. मग ते सगळंच्या सगळं पोळं खाली उतरवायचं आणि मग ते पिळून त्यातला मध काढायचा आणि बाकी सगळं पोळं फेकून द्यायचं. ह्याच्यामध्ये मधमाशा खूप मोठ्या प्रमाणावर मरतात. ते काही आजीला आवडलेलं नाही. पण गंमत अशी झाली की अचानकपणे आजीला एक अमित काका भेटले. ते म्हणाले, मी हेच काम करतो, मधमाशीच्या पोळ्याची एकही माशी न मरू देता आणि माशांना अजिबात त्रास न देता मध कसा काढायचा ती युक्ती मला येते. मग काय, आजी एकदम खुश. तिने अमित काकांना सांगितलं, मग तुम्ही लवकर या आणि आमच्या झाडावरचं हे मधाचं पोळं आहे त्यातला मध कसा काढायचा तो आम्हाला दाखवा. मग एक दिवस अमित काका घरी आले, थोडंसं त्यांचं साहित्य घेऊन आले. काय होतं त्यांचं साहित्य? एक ब्रश होता, अगदी कमी धूर करायसाठी एक ब्लोअर होता. त्या ब्लोअरमध्ये नारळाची शेंडी पेटवून ठेवली आणि त्या ब्लोअरला हळूहळू हवा दिली की त्याच्या एका पाईपमधून थोडासा धूर बाहेर निघायचा. किती? साधारणपणे आपल्या धूपकाडी आपण पेटवतो त्यात निघतो तेवढासा धूर. तो धूर लांबूनच मधमाशांना दाखवायचा. आणि त्यांच्याजवळ एक ब्रश पण होता बरं का, म्हणजे आपण सोफे बिफे ब्रशनी झाडतो तो ब्रश. मग अमित काकांनी शिडी लावली आणि झाडाला टेकवून ती शिडी लावली आणि मग त्या शिडीवर चढले आणि मग त्यांच्याजवळच्या धुराच्या ब्लोअरनी थोडासा धूर करून असं लांबून त्या मधमाशांना दाखवला. मधमाशा थोड्याशा हालचाल करू लागल्या. मग अमित काकांनी काय सांगितलं आजीला की मधमाशाचं पोळं मोठं असतं, पण त्यापैकी वर एकदम छोट्या भागातच फक्त मध असतो. तेवढ्याच भागातल्या माशांना हळूच बाजूला ढकलायचं. कशानी? तर ब्रशानी. आणि असं अमित काकांनी हळूहळू हळू त्या माशांना ढकलायला सुरुवात केली. आणि आधीच त्यांनी एका प्लास्टिकच्या बादलीला दोरी बांधून ती आपल्याबरोबर वर नेली होती आणि एक सुरी पण वर नेली होती. मग हळूच मधमाशांना हलवलं आणि अगदी अलगदपणे पोळ्याचा एक छोटासा भाग ज्याच्यात मध असतो तेवढाच फक्त कापला आणि त्या बादलीत झेलला. बादलीची दोरी हळूहळू सोडली आणि बादली खाली आली. आजीनी ती बादली धरली. आता ह्याच्यात ज्या काही माशा उडाल्या त्यातली एक माशी मात्र थोडीशी अमित काकांकडून दाबली गेली. त्याबरोबर तिने अमित काकांच्या भुवईच्या वर चावा घेतला. पण अमित काकांनी काही त्याचा राग नाही केला. त्यांनी हळूच त्या माशीला हाताने पकडलं आणि पुन्हा पोळ्यावर बसवून ठेवलं. आणि मधासाठी म्हणून जो भाग त्यांनी कापला होता त्याच्यावर तर पाच सहा माशा त्याच्याबरोबर आल्या. अमित काका म्हणाले, खरं तर हेही चूक, मी इतर वेळेला मधाचा हिस्सा कापून काढतो तेव्हा त्याच्यात एक पण मधमाशी येत नाही, पण आता ह्या पाच सहा मधमाशा आल्या आहेत आणि त्यांचे सगळे पंख मधात बुडून चिकट्ट झालेले आहेत, तर काय करायचं? मग अमित काकांनी एकेका माशीला हाताने पकडून सिमेंटच्या कठड्यावर ठेवलं आणि आजीला सांगितलं, ह्यांच्यावर थोडं थोडं पाणी शिंपडा म्हणजे त्यांचे पंख धुतले जातील. मग आजीने एका मगात थोडंसं पाणी घेतलं आणि हाताने हळूहळू एकेका माशीच्या अंगावर थोडं थोडं पाणी ओतून त्यांना अंघोळी घातल्या. मधमाशांच्या पंखावरला आणि पायात अडकलेला मध हा सगळा धुतला गेला आणि मग त्या मधमाशांनी आपले पंख फडफड फडफड करून थोडेसे वाळवले आणि उडून त्या परत निघाल्या पोळ्याकडे. आणि गंमत म्हणजे त्यात दोन माशा अशा होत्या की ज्या अमित काकांनी काढून थोड्याशा बाजूला ठेवल्या होत्या. त्यामुळे इतरांना आजी अंघोळ घालत होती तेव्हा त्या दोन मधमाशांना वाटलं असेल, अरे आपल्याकडे तर कोणी लक्षच देत नाही. त्यांनी एकमेकांचे पंख एकमेकींनी चाटून साफ करायला सुरुवात केली होती बरं का. ही पण एक गंमतच म्हणायची. पण मग आजीला ते लक्षात आल्याबरोबर आजीनी त्यांच्या पण अंगावर पाणी ओतून त्यांना आंघोळ घातली आणि मग अशा तऱ्हेने त्या मधमाशा पुन्हा पोळ्यावर जाऊन बसल्या. दहा मिनिटांनी आम्ही बघतो तर काय, मधमाशांनी पुन्हा त्या थोड्याशा जागी जिथे पोळं कापलं होतं त्या जागी पुन्हा पटापट बांधकाम करून त्या निघाल्यासुद्धा मध गोळा करायला. आणि त्या बेलाच्या झाडाच्या जवळच एक आंब्याचं झाड आहे आणि आत्ता त्या आंब्याच्या झाडाला खूप खूप मोहर लागलेला आहे आणि जवळच एक जांभळाचं पण झाड आहे.
त्याला पण फुलं लागलेली आहेत. मग अमित काका म्हणाले, आता बघाच तुम्ही, साधारण वीस ते पंचवीस दिवसात पुन्हा ह्या मधमाशा एवढाच मध गोळा करून आणतील आणि बहुतेक तो मध आंब्याच्या फुलांचा किंवा जांभळाच्या फुलांचा असेल. तर अशी ही मधमाशांना न दुखवता, न त्रास देता आणि पोळ्याचं अजिबात नुकसान न करता मध काढायची युक्ती आवडली की नाही तुम्हाला? एरवी आपण जर का सगळं पोळं काढून नष्ट करून टाकलं तर तेवढं पोळं बांधून काढायला मधमाशांना कमीत कमी दोन ते अडीच महिने लागतात. पण या पद्धतीने फक्त मधाचाच भाग काढून घेतला तर तेवढा भाग पुन्हा बांधून मधमाशा त्याच्यात दहा ते पंधरा दिवसात पुन्हा मध साठवतात. आणि मधमाशा हे पोळं कसं बांधतात तर त्यांच्याच अंगातून एका प्रकारचा मेण तयार करतात आणि त्या मेणाने पातळ भिंती बांधून छान षटकोनाच्या आकाराची छोटी छोटी घरं बनवतात. आणि जो काही आपण छोटासा भाग कापून काढला मधासाठी, त्यातली जी पोळी होती ती पोळी अशी खूप छान प्रकारच्या मेणाची असतात. त्यामुळे मध काढून झाला की राहिलेलं जे पोळं असतं ते म्हणजे खरं तर मेणच असतं. ते खूप खूप गुणकारी मेण असतं आणि त्याला औषधी महत्त्व असतं. त्याच्यापासून खूप तऱ्हेची औषधं बनवली जातात. पायातल्या भेगा, भाजलेलं, लिपस्टिक किंवा अशा तऱ्हेची छान औषधं ह्या मेणापासून बनवतात. आणि बरं का, मधाबरोबर निघालेलं हे जे मेण असतं, अमित काकांनी सांगितलं, ते मेण आपण पण खाऊन चालतं, कारण त्याच्यामुळे आपल्या पोटाच्या आतमध्ये जर काही जखमा झाल्या असल्या तर त्या पण बऱ्या होतात. अर्थात एवढा मध आणि एवढं मेण हे काही आपण एका वेळी नाही खाऊ शकत, ते अगदी थोडं थोडंच खायचं असतं. तर अशी ही सोहमच्या बागेतल्या मधमाशांची छानशी गोष्ट आवडली का नाही? जर आवडली असेल तर अमित काकांचे खूप खूप आभार मानायला पाहिजेत, ते विसरायचं नाही बरं का.